आपल्याला व्हॉट्सअपवर निरनिराळे रील्स आणि फोटोज सारखे फॉरवर्ड होत असतात आणि आपण त्याचा भरपूर आनंद घेतो. याशिवाय यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर आपण वेळ मिळेल तेव्हा आपण नवीन नवीन रील्स पाहतो आणि व्हिडिओज पाहतो. आपल्याला ते फ बघायला फार आवडतात, कारण त्यात वेगळ्या वेगळ्या कल्पना व्यक्त झालेल्या असतात. आपल्याही मनात अशा निरनिराळ्या कल्पना येत असतात, पण आपल्याला व्यक्त करायला काही साधन नसतं. त्यामुळे त्या कल्पना आपल्या मनातच राहतात. जर आपल्याला आपल्या मनातल्या कल्पना व्यक्त करायला काही साधन मिळालं तर किती बरं होईल. आपण आलेले मेसेजेस, व्हिडिओज नुसते फॉरवर्ड न करता स्वतः फोटोज, व्हिडिओज बनवून दुसऱ्यांना फॉरवर्ड करू शकू. मीही तुमच्यासारखाच असाच आलेले व्हिडिओज ब पाहायचो आणि फॉरवर्ड करायचो. माझ्याही मनात कल्पना वगैरे असायच्या, पण त्या मनातच राहायच्या. पण मला एक साधन मिळालं ज्याच्यामुळे मी माझ्या मनातल्या कल्पना व्यक्त करू शकलो. तेच साधन किंवा ॲप मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. त्याबद्दलची माहिती तुम्हाला देणार आहे. त्या ॲपचं नाव आहे Canva. Canva open करायला आपल्याला आपल्या लॅपटॉपवर किंवा कॉम्प्युटरवर गुगल क्रोममध्ये जावं लागणार. ते गुगल क्रोममध्ये आपण की C A N V A Canva type करू. हे ॲप आलं आहे. हे ओपन झाल्यावर हे ॲप असं दिसतं. ह्या ह्याच्यात उजवीकडे होम असतं, म्हणजे होम पेजवर जायला. मग प्रोजेक्ट्स असतात, जिकडे आपण काय काय व्हिडिओज म्हणा किंवा इमेजेस म्हणा आपण जे बनवतो तो इकडे स्टोअर होतात. आपल्याला Canva वेगवेगळ्या प्रकारच्या टेम्पलेट्स देतात जे आपण वापरू शकतो आपले डिझाईन्स बनवायला. त्यामुळे आपण एकदम सुरुवातीपासून चालू करण्याची गरज नाही. आपण काही बेसिक टेम्पलेट वापरून आपले डिझाईन्स बनवू शकतो. तर आपण काय काय बनवू शकतो Canvaमध्ये, तर हे आपल्या इथे आपल्याला दिसू शकतं. इंस्टाग्राम पोस्ट असेल, डॉक्युमेंट असेल, व्हाईट बोर्ड म्हणजे व्हाईट बोर्डसारखा बोर्ड बनवू शकतो, एखादं प्रेझेंटेशन बनवू शकतो, सोशल मीडियाचे वेगवेगळे पोस्ट आहेत, व्हिडिओज बनवू शकतो, वेबसाईटही बनवू शकतो. तर आपण सोशल मीडिया ते आपण बघू.
इथे आपल्याला व्हॉट्सअप मधले काही पोस्ट असतील, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा लिंक्डइन. आपण व्हॉट्सअपचे पोस्ट बघू. व्हॉट्सअपचं स्टेटस आपल्याला बनवायचं असेल, गुड मॉर्निंग चे पोस्ट असतील, गुड नाईटचे पोस्ट असतील. इंस्टाग्राममध्ये आपण गेलो तर इंस्टाग्रामच्या पोस्ट, स्टोरीज, रील हे बनवू शकतो. आपण इंस्टाग्राम पोस्ट स्क्वेअरमध्ये जाऊ. आपण डिझाईन सिलेक्ट हे सिलेक्ट केलं की असं हे स्क्वेअर, ब्लँक स्क्वेअर असा येतो आपल्याला. आणि हे ओपन झाल्यावरच आपल्या स्क्रीनवर इथे उजवीकडे काही ऑप्शन्स येतात. पहिलं ऑप्शन डिझाईन. आपण नवीन डिझाईन ओपन केलं की बाय डिफॉल्ट हे डिझाईनचं टेम्पलेट येतं. आपल्याला बर्थडे ग्रीटिंग बनवायचं आहे, बर्थडेचे पोस्ट येतात, हॅपी बर्थडे, आणि वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला मिळू शकतात, बाय डिफॉल्ट आपल्याला मिळू शकतात. यातले काही इकडे आपण क्राऊन जे दिसतंय आपल्याला, हे डिझाईन्स पेड डिझाईन्स आहेत. जिकडे क्राऊन नाही आहेत ते आपण वापरू शकतो. इथे आपण नाव आपण बदलू शकतो किंवा मेसेज जो आहे तो आपला मेसेज टाकू शकतो. आणि हे फोटो हे काढला तर आपल्याला हवा तो फोटो पण टाकू शकतो. नेक्स्ट आपलं जे डिझाईनच्या खाली आहे तिथे एलिमेंट्स आहे. एलिमेंट्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एलिमेंट्स असतात, शेप्स असतात, ग्राफिक्समध्ये येतात, फोटोजमध्ये येतात किंवा व्हिडिओजमध्ये येतात. तर आपण आपल्याला झाडाचं इमेज करायचं आहे तर आपण ट्री म्हणून टाकलं तर ट्रीमध्ये ग्राफिक्समध्ये ऑप्शन्स येतात आपल्याला निरनिराळे, फोटोमध्ये येतात, व्हिडिओजमध्ये ऑप्शन्स आहेत, झाडाचे काही ऑडिओज वगैरे असतील, असे आपल्याला ऑप्शन्स इकडे मिळू शकतात ज्याने जे आपण आपल्या डिझाईनमध्ये टाकू शकतो. नंतरचा जो कमांड आहे तो टेक्स्ट. इथे आपण ॲड टेक्स्ट केलं की एक टेक्स्ट बॉक्स आपण टाकू शकतो. आपल्या कॉम्प्युटरवर किंवा मोबाईलवर जे स्क्रिप्ट बाय डिफॉल्ट इंग्लिश असतेच, पण आपल्याला हिंदी किंवा मराठी टाईप करू शकलो आपण तर तेही करू शकतो आपण. तर नेक्स्ट आपल्याला जो कमांड आहे मेजर कमांड, तो म्हणजे अपलोड्स. आता Canva आपल्याला काही photos, videos, audios by default देतं, फ्रीमध्ये देतं, काही आपल्याला चार्ज कर करतं. याशिवाय व्यतिरिक्त आपल्याला काही फोटोज हवे असतील, इमेजेस हवे असतील, व्हिडिओज हवे असतील तर अपलोड फाईलमध्ये जाऊन आपण आपले इमेजेस आणि व्हिडिओज अपलोड करू शकतो. पुढचा कमांड आहे ड्रॉ. ड्रॉमध्ये आपल्याला काही फ्री हँड ड्रॉइंग वगैरे करायचं असेल तर ते आपण करू शकतो.
अशा प्रकारे आपण आपलं डिझाईन Canvaमध्ये बनवू शकतो. आता हे डिझाईन बनवलेलं डिझाईन जे असेल ते डाउनलोड कसं करायचं, तर इकडे आपल्याला शेअर म्हणून ऑप्शन आहे. इकडे असं डाउनलोडचं बटन दिसतं. इथे गेल्यावर हे डाउनलोडचं बटन आहे. इकडे डायरेक्टली आपण व्हॉट्सअपवर पण शे शेअर करू शकतो. जर आपला व्हॉट्सअप Canvaला लिंक्ड असेल, इंस्टाग्राम जर Canvaला लिंक्ड असेल तर ते आपण डायरेक्टली इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर शेअर करू शकतो. तर हे डाउनलोडचं इमेज ते केल्यावर आपल्याला ऑप्शन आहे पी एन जी किंवा जेपेगमध्ये करायचं, पी डी एफ करायचं असेल तर पी डी एफमध्ये करता येतं, किंवा आपण जर व्हिडिओ बनवला असेल तर ते एम पी थ्री किंवा जी आय एफचा ऑप्शन आहे आपल्याकडे. तर अशा प्रकारे बेसिक तुम्हाला मी सांगितलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट्समध्ये खाली लिहून सांग कळवा. यापुढे मी निरनिराळ्या प्रकारचे इमेजेस, रील्स कसे बनवायचे प्रात्यक्षिक मी तुम्हाला करून दाखवेन. जसं काही स्पेसिफिक ओकेजन्ससाठी असेल, प्रजासत्ताक दिन किंवा गुढीपाडवा, होळी, ह्यासाठी तुम्हाला लोकांना विश करायचं असेल तर ते मेसेजेस कसे बनवायचे ते तुम्हाला दाखवेन. याशिवाय कोणाला वाढदिवसासाठी विश करायचं असेल तर ते इमेजेस कसे बनवायचे ते तुम्हाला दाखवणार. तुम्ही मला कुठले कुठले इमेजेस कसे बनवायचे तुम्हाला हवे असतील तर खाली कॉम कॉमेंट्समध्ये मला कळवा, त्याप्रमाणे मी नेक्स्ट व्हिडिओ माझा प्लॅन करेन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Canvaबद्दलची माहिती यूट्यूबवर बरीच आहे, पण सगळे व्हिडिओज इंग्लिशमध्ये असतात किंवा हिंदीमध्ये असतात. मराठीमध्ये फारसे व्हिडिओ तुम्हाला मिळणार नाही, म्हणून मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मराठीमध्ये बनवला आहे. तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओत आपण नक्की भेटू.